नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. काल दिनांक नऊ जुलै या डेटला अ, संच मान्यतेच्या बाबतीमध्ये माननीय मुंबई अ, उच्च न्यायालयामध्ये संच मान्यतेच्या बाबतीमध्ये केस चालणार होती. अ, या याचिकेचा क्रमांक होता म्हणजे आहे चोपन्न छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस. परंतु मान्य न्यायाधीश अ, मान्य न्यायाधीश अ, ज्या मान्य न्यायाधीशांच्या अ, बेंचवर ही केस चालणार चालणार होती अ, ते मान्य न्यायाधीश काल उपलब्ध नसल्यामुळं जवळपास सगळेच अ, केस सगळ्याच बाबतीमध्ये अ, ज्या काही केसेस त्यांच्या बेंचवर मान्य न्यायालयांच्या बेंचवर चालणार होत्या त्या काल केसेस चालल्या नाही. म्हणजेच ही सुद्धा केस संच मान्यतेची केस काल बोर्डावर चाललेली नाही. या बाबतीमध्ये जो काही निकाल, जी काही स्थगिती देण्यात आलेली होती ती स्थगिती मागच्या मागच्या वेळेस जी सुनावणी झाली होती या केसची अ, त्याप्रमाणे असेल. म्हणजेच अ, म- अ, या बाबतीमध्ये माननीय आपलं जो काही शासन आहे, शासनाने या बाबतीमध्ये सग सगळ्या सी ई ओ यांना एक लेखी पत्र दिलेलं आहे आणि जे काही शिक्षक एक्सेस होतील संच मान्यतेच्यानुसार अ, त्यांच्या बाबतीमध्ये काय काय करायचं याच्या वेगळ्या सूचना अ, माननीय शासनाने दिलेल्या आहेत. अ, म- या केसचा याआधी पण सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, माझ्या पोस्टमध्ये, की या संच मान्यता केसचा जिल्हा अंतर्गत बदलीच्या बाबतीमध्ये कुठलाही इफेक्ट होणार नाही. अ, त्यामुळं आपण ही केस समजा काल नऊ जुलैला नाही चालली, भविष्यामध्ये कधीही चालेल, या केसचा कुठलाही इफेक्ट आपल्या जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये अ, होणार नाही. या केसला माननीय शासन अ- अतिशय व्यवस्थितरित्या हँडल करत आहे आणि अ, अशा पद्धतीने हँडल करत आहे की अ, जेणेकरून आपल्या जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये कुठलाही इफेक्ट यामुळं पडणार नाही. त्यामुळं हा नऊ जुलैचा जो जो काही आपल्याला अडचण वाटत होता तो आता काल अ, याचिकेची सुनवाई झालेली नसल्यामुळे अ, ती आता आपल्याला त्याकडे लक्ष द्यायची आवश्यकता नाही आणि याचा इफेक्ट आपल्या जिल्हा अंतर्गत बदलीला मी पुन्हा सांगतो की याच्या याचा इफेक्ट पडणार नाही. मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अ, दिनांक दहा जुलै अ, पर्यंत अ, सगळे माननीय बी ओ, माननीय ई ओ हे काय करतील की आपले जी काही पदं अ, शासनानं त्यांना सांगितलं होतं की ते पदं पुन्हा एकदा रिवाईज करा, ते पुन्हा एकदा चेक करून बघा, काही चुका त्यांच्या लक्षात आलेल्या होत्या. अ, त्यामुळं ते ते पदं पुन्हा रिवाईज करण्याचं काम अ, जवळपास आज दहा जुलै आहे, अ, जवळपास हे आज काम अ, संपत आलेलं आहे आणि उद्या किंवा परवा माननीय सी ओ सी ई ओ याला अंतिम अप्रुव्हल देतील. हे जे काही रिक्त, कारण तुम्हाला ॲप्लिकेशन कोणत्याही संवर्गाला ॲप्लिकेशन द्यायचे असतील तर तुम्हाला व्हॅकंट पदं माहिती असणं आवश्यक आहे. ती व्हॅकंट पदे पाहूनच आपण आपल्याला तीस तीस पसंतीक्रम आपल्याला द्यायचे आहेत. म्हणून हे व्हॅकंट पदं आपल्याला कंपनीच्या व्हिन्सिस पोर्टलवर अपलोड केल्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचा आपला पसंतीक्रम, आपला बदलीचा आप ॲप्लिकेशन आपल्याला ऑनलाईन दाखल करता येणार नाही. त्यामुळे हे जी पदं अपलोड करण्याचं काम जवळपास आजच किंवा उद्याच कंप्लीट झालेलंच असेल. जवळपास ते काही अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळं मी मागेसुद्धा सांगितलं होतं की आपल्याला संवर्ग एकला एकचे ॲप्लिकेशन, ऑनलाईन ॲप्लिकेशनचे सबमिट करायचे जे फॉर्म आहेत, आपल्याला मागे मी तुम्हाला कन्फर्म सांगितलं होतं की बारा किंवा चौदा, मी आता किंवा आता उद्या उद्या आणि परवा म्हणजे अकरा आणि बारा या दोन दिवसामध्ये जास्तीत जास्त हे अंतिम अप्रुव्हल रिक्त रिक्त पदांना मिळेल. आणि एकशे एक टक्का मी पुन्हा सांगतो मागच्या व्हिडिओप्रमाणेच की एकशे एक टक्का दिनांक चौदा चौदा जुलैपासून चौदा जुलैपासून आपल्याला जास्तीत जास्त चौदा जुलै, मी तर म्हणतो चौदा जुलैपासून, त्याच्या आधी पण होऊ शकतात, दिनांक चौदा जुलैपासून संवर्ग एकला कन्फर्म ऑनलाईन ॲप्लिकेशन देण्याचं क देण्याची टॅब आपल्याला आपल्या पोर्टलवर दिसेल. त्यामुळे संवर्ग एकच्या बांधवांनी सगळ्या जागा अगोदरच तुम्ही पाहाव्यात. उद्या जेव्हा जागा पब्लिश होतील तेव्हा आणि लगेच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आणि त्यात त्यानंतर आता म्हणजे आता संवर्ग एकचे फॉर्म सोमवारपासून म्हणजे चौदापासून स्टार्ट होतील. जसजशी बदली प्रक्रिया आपली फास्ट होईल तसतशी अडचणीसुद्धा आपल्याला येतील किंवा जे एका ठिकाणी एका ठिकाणी चिटकून बसलेले आहेत त्यांना पुन्हा असे वाटेल की आता आपल्याला इथून उठायचं नाही, त्यामुळं काही केसेस पण दाखल होऊ शकतात. त्यावर सुद्धा आपल्या स्वराज्य शिक्षक संघटनेचं लक्ष आहे. त्या बाबतीतसुद्धा आपली वेगळी वेगळ्या पद्धतीनं आपल्याला जायचं आहे. आणि सगळे सगळे शिक्षकांचे फोन्स, मॅसेजेस मला खूप येतात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत सर, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही फक्त पुढे व्हा. या पद्धतीनं आप तुमच्या तुमच्या मदतीनं आपण त्या केसच्या मध्ये सुद्धा लक्ष घालणार आहोत. आणि आपल्याला कार्य बदल्या तर ह्या निश्चित व्हायच्यात आणि होणारच आहे, त्याच्यामध्ये शासन या बदल्या कंप्लीटच करणार आहे. परंतु जर ह्या केसेस झाल्या आणि आपल्याला कार्यमुक्तीला काय अडचण आली तर पुन्हा आपल्याला मान्य न्यायालयात जायची वेळ आली तरी आपण जाऊया. आणि शासनासो शासनाशी शासन आपल्याला शासनावर काही दबाव येत असेल कार्यमुक्तीच्या बाबतीमध्ये शाळा सुरू झाल्यामुळं तर त्यांनासुद्धा आपल्याला कशा पद्धतीने उत्तरे द्यायचेत ते सगळे उत्तरे आपल्याकडे तयार आहेत. आणि सगळ्या टीमनं एक आपले सगळे टीम मिळून मान्य शासनाशी शासनासोबतसुद्धा आपण बसून यावर आपण उपाय काढणार आहोत. आणि जर काही अडचणी आल्या तर आपण नक्कीच उपोषण असो, आंदोलन असो, ज्या ज्या काही लोकशाही पद्धतीनं आपल्याला आपल्याला मागण्या मान्य करून घेता येतील, जास्तीत जास्त लो लवकरात लवकर बदली प्रक्रिया कंप्लीट होऊन जोपर्यंत सगळे शिक्षक बांधव आपल्या आपल्या नवीन शाळेवर जात नाही तोपर्यंत हा आपला संघटन हे आपल्याला नेहमीच कायम ठेवायचं आहे. सगळ्यांनी ज्याप्रमाणे आतापर्यंत साथ आपण देत आलेलो आहोत त्याप्रमाणेच आपल्याला सगळ्यांना सोबत राहायचं आहे. आणि जे काही लक्ष आहे तुमच्या ज्या काही गोष्टी लक्षात येतील, कुठल्याही बाबतीमध्ये अडथळा एखादा येत असेल तर तो तुम्ही मला वैयक्तिक मॅसेज च्या द्वारे तुम्ही मला तो कळवायचा आहे. म्हणजे आपली कार्यमुक्ती ही आपल्याला स्वतः करून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही पुन्हा सांगतोय, निश्चिंत राहा, बदल्या ह्या एकशे टक्का होणारच आहेत. कुठली अडचण नाही, अडचण येणार नाहीत, कारण बदली प्रक्रिया कंप्लीट म्हणजे स्टार्ट झालेली आहे ना. आचारसंहितेची अडचण येईल आता आपल्याला, कारण ही प्रक्रिया अगोदरच स्टार्ट झालेली आहे. कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला याच्यामध्ये या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये आता येणार नाही. आणि ज्या काही अडचणी, तांत्रिक अडचणी मुद्दाम म्हणून ज्या कोणी आणतील त्या बाबतीमध्ये आपल्याला सगळ्यांच्या सोबतीनं, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपल्याला त्याला आपल्याला तोंड द्यायचं आहे. आपल्याला हे तुम्ही एकदा पुन्हा लक्षात असू द्या. सगळ्यांनी सोबत राहा, जागे राहा आणि आता फास्ट प्र फास्ट पद्धतीने याच्यापुढे बदली प्रक्रिया होणार आहे. माझा हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत जाण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या बांधवांना हा व्हिडिओ आवश्यक आहे, ज्यांना की कारण खूप फोन येत आहेत की सर कसं होईल हो सर, बदल्या होतील की नाही, खूप बांधव खूप अडचणीमध्ये आहेत, खूप निराश आहेत, परंतु त्या अशा बांधवापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पाठवा. मी तुम्हाला ग्वाही देतोय की ह्या बदली प्रक्रिया ह्या एकशे टक्का बदली प्रक्रिया ही कंप्लीट आपल्याला होणारच आहे. यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आप तुमची साथ तुमची अशीच असू द्या, हीच सदिच्छा व्यक्त करतो. आणि सर्वांना या वर्षामध्ये छानपैकी चांगल्या चांगली गावं तुम्हाला मिळावीत, चांगल्या ठिकाणी तुमची बदली व्हावी.